गेल्या काही दिवसांपासून अनेक फसवणुकीच्या घटना सातत्यानं समोर येत आहेत. बँकेचे व्यवहार सुद्धा आपल्याला जपून करावे लागतात. आर्थिक घोटाळ्यांची तर अजिबात गिनतीच राहिलेली नाहीये. पण या सगळ्या फसवणुकीच्या प्रकरणांना सुद्धा लाजवेल अशी एक धाडसी फसवणुकीची घटना नुकतीच छत्तीसगडमध्ये घडली होती. या व्हिडिओमध्ये आपण याच धक्कादायक घोटाळ्याबद्दल थोडीशी चर्चा करणार आहोत. छत्तीसगडमध्ये एसबीआयची बनावट शाखा उघडण्यात आली होती. सर्वसाधारणपणे बँका काय करतात तर ग्राहकांच्या विश्वासाचं केंद्र असतात, परंतु काही घोटाळीबाजांनी हा विश्वास तोडला आणि एक सगळी बनावट बँकेची शाखाच त्यांनी उघडली. ही शाखा खोटी असूनही ती एसबीआयच्या शाखेसारखीच वाटावी एवढी हुबेहूब होती. या फसवणुकीमध्ये बँकेतील स्टाफच्या नियुक्तीपर्यंत आणि ट्रेनिंग सेशन्सपर्यंत सगळं काही खोटं होतं, पण तरीही ग्राहकांना यातली काहीही गोष्ट लक्षात आली नाही. छत्तीसगडमधल्या एसबीआयच्या बनावट शाखेमध्ये खोटी नियुक्ती पत्र देण्यात आलेली होती. कर्मचारी प्रशिक्षण सुद्धा देण्यात आलं आणि नवीन फर्निचर सुद्धा बसवण्यात आलं होतं. या सगळ्या गोष्टींमुळे ग्राहकांच्या मनात या शाखेबद्दल कोणतीही शंका निर्माण झाली नाही. उलट त्यांनी आपली मेहनतीची कमाई या बँकेमध्ये ठेवली आणि नंतर ग्राहकांना कळलं की ते एका मोठ्या फसवणुकीला बळी पडलेले आहेत. हा घोटाळा उघड झाल्यानंतर पोलीस आणि बँकेच्या तपास यंत्रणांनी चौकशी सुरू केली. मात्र या फसवणुकीला बळी पडलेल्या ग्राहकांना पैसे परत मिळवण्यासाठी आता न्यायालय आणि पोलीस तपासावर अवलंबून राहावं लागणार आहे. ही फसवणूक नक्की कशी केली गेली होती, ग्राहकांना नेमकं कधी कळलं की ही बँक खोटी आहे, हा प्रकार उघडकीला कसा आला, या सगळ्याची माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही जर तुम्ही Paisapaniला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. छत्तीसगडमध्ये काय झालं, घोटाळेबाजांनी एसबीआयची बनावट शाखा उघडली आणि फसवणूक करण्यासाठी स्पेशल सहा लोकांची टीम तयार केली होती. कर्मचाऱ्यांना शाखेमध्ये नोकरी देण्यात आली. याआधी त्यांना योग्य प्रशिक्षण देण्यात आलं, ऑफर लेटर देण्यात आले. त्यासाठी त्यांच्याकडनं लाखो रुपये सुद्धा घेतले गेले. बँकेमध्ये लोकांची खाती उघडून मोठी फसवणूक करण्याचा त्यांचा मोठा कट होता. मात्र त्यापूर्वीच हे प्रकरण उघडकीस आलं. या प्रकरणी पोलिसांनी पंकज, रेखा साहू, मंदिर दास यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल केली होती. बँकेत सापडलेल्या कम्प्युटरसह इतर कागदपत्र जप्त करण्यात आलेली आहेत. हे प्रकरण मालखरोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील छपोरा गावचे आहे. कर्मचाऱ्यांची नेमणूक नक्की कशी झाली ते आधी आपण समजून घेऊयात. वैभवी कॉम्प्लेक्स नावाच्या एका इमारतीत उघडलेल्या या बँकेच्या शाखेत सहा तरुणांची नियुक्ती करण्यात आली. या तरुणांकडनं दोन लाखापासून ते सहा लाखा रुपयांपर्यंत पैसे घेतले गेले होते. देशातील सगळ्यात मोठ्या बँकेमध्ये नोकरी मिळवण्यासाठी तरुणांनी कर्ज घेतलं. पैसे देण्यासाठी काहींनी घरचे दागिने गहाण ठेवले. मुलाखतीद्वारे या तरुणांची निवड करण्यात आली. त्यांना प्रशिक्षणाच्या नावाखाली बोलवण्यात आलं आणि निवडीनंतर चांगल्या वाटणाऱ्या कर्मचाऱ्यांना ऑफर लेटर सुद्धा देण्यात आलं. यानंतर त्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये नियुक्ती होण्या होणार असल्याचं सांगण्यात आलं. या ऑफर लेटरद्वारे संबंधित शाखेतील मॅनेजर, कार्यकारी अधिकारी, रोखपाल म्हणजे कॅशियर, ऑपरेटर या पदांवर कर्मचाऱ्यांना नियुक्त केलं गेलं. बनावट शाखा नियुक्ती करण्याच्या केवळ दहा दिवस आधी उघडण्यात आलेली होती, परंतु मोठा घोटाळा होण्या अगोदरच या बँकेचा पर्दाफाश झाला. या शाखेमध्ये निवड झालेल्या संगीता कंवर या सांगतात की तिला प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलं. आम्ही येथे आलो तेव्हा शाखाच बनावट असल्याचं आम्हाला समजलं होतं. नोकरीसाठी त्यांच्याकडे पाच लाख रुपयांची मागणी करण्यात आली होती. नोकरीमध्ये तीस ते पस्तीस हजार रुपये पगार दिला जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या ज्योती यादव असं सांगतात की तिने नोकरीसाठी कागदपत्र दिली, बायोमेट्रिक सुद्धा पूर्ण केले, त्यांचं जॉईनिंग सुद्धा कन्फर्म झालं आणि त्यांना तीस हजार रुपये पगार दिला जाईल असं सुद्धा त्यांना सांगण्यात आलेलं होतं. पोलीस स्टेशनचे प्रभारी राजेश पटेल यांनी याबाबत माहिती देताना असं सांगितलं की कोरबा येथील रहिवासी संगीता यांच्याकडनं अडीच लाख रुपये, लक्ष्मी यादवकडून दोन लाख रुपये, परमेश्वर राठोडकडून तीन लाख रुपये, कावर्दा येथील रहिवासी पिंटू मारवी याच्याकडनं पाच पॉईंट ऐंशी लाख रुपये घेतलेले होते आणि ही रक्कम रेखा साहू आणि मंदिर दास यांना दिल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. संगीता कंवर यांनी असं सांगितलं होतं की माझ्याकडे पाच लाख रुपये मागितले होते, अडीच लाख रुपयामध्ये हे प्रकरण मी मिटवलं. या रकमेसाठी दागिने मी गहाण ठेवले होते, व्याजावर देखील पैसे घेतले होते आणि इथे आल्यावर मात्र सगळं उद्ध्वस्त झाल्याचं मला लक्षात आलं. आता एसबीआयची ही बनावट शाखा जी आहे ती नक्की कशी पकडली गेली ते पाहूया. गावामध्ये एसबीआयची शाखा सुरू झाल्यानं गावातले लोक खुश झाले. खाते उघडण्यासाठी, कर्जाची माहिती घेण्यासाठी अनेकांनी काम सुरू केलं. स्थानिक गावकरी अजय कुमार अग्रवाल यांचा देखील यामध्ये समावेश होता. खाते उघडण्यासाठी ते सत्तावीस सप्टेंबर रोजी शाखेत पोहोचले. त्यांना असं सांगण्यात आलं की सर्व्हर अद्याप जोडलेला नाही, अशा परिस्थितीमध्ये खातं उघडलं जाणार नाही. त्यावर त्यांनी खाते उघडण्यासाठी काही कागदपत्रे मागितली, फॉर्म्स मागितले. त्यावर शाखेचा क्रमांकच लिहिलेला नव्हता. बाहेरचा जो बोर्ड होता किंवा इतरत्र शाखेचा कोड कुठेही त्यांनी लिहिलेला नव्हता. त्यानंतर त्यांनी डबरा या गावातील एसबीआयची जी शाखा होती तिथे जाऊन तक्रार केली. त्याच दिवशी डबरा शाखेचे मॅनेजर जे होते शेखर राज, ते चापोरा गावात पोहोचले. त्यांनी असं सांगितलं की गावामध्ये आल्यानंतर एसबीआयचा बोर्ड लावलेला होता. मी चौकशीसाठी तिथे पोहोचलो असता कर्मचाऱ्यांनी मला उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. त्यानंतर अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली. त्यांच्याकडे शाखा कोड आणि इतर गोष्टी लिहून ठेवलेल्या नव्हत्या, त्यामुळे संशय आल्यानंतर त्याची माहिती डबरा शाखेला देण्यात आली. तेथून अधिकारी आल्यानंतर त्यांची फसवणूक नक्की काय झालेली आहे ते उघडकीला आलं. एसबीआयची ही बनावट शाखा उघडण्यासाठी वैभवी कॉम्प्लेक्स नावाची इमारत भाड्याने घेतली होती. त्यात दोन खोल्या, एक हॉल, किचन, वॉशरूम सगळं काही होतं. हे कॉम्प्लेक्स स्थानिक रहिवासी तोषचंद्र यांचं होतं. जागेचं भाडं महिन्याला सात हजार रुपये ठरलं होतं. फसवणूक करणाऱ्यांनी फर्निचर, कम्प्युटर आणि इतर वस्तूंची देखील व्यवस्था करून ठेवली होती. बँकेची अगदी हुबेहूब कॉपी बनवली होती.
कोरबा, बालोद, कावर्धा आणि इतर जिल्ह्यातले बेरोजगार तरुण हे त्यांचे लक्ष असल्याचं सांगण्यात येत आहे. नोकरीच्या नावाखाली कर्मचाऱ्यांची फसवणूक झाली. तपासादरम्यान रायपूर एसबीआयची कागदपत्र आणि कम्प्युटर्स जे होते ते जप्त करण्यात आलेले आहेत. आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलीस तपास करत आहेत. आतापर्यंत बनावट नोटांचा धोका होता, आता मात्र बँकांच्या बनावट शाखा सुद्धा बनू लागलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सुद्धा बँकेतले व्यवहार जर करणार असाल तर त्यापूर्वी तुमची फसवणूक होणार नाही याची काळजी नक्की घ्या. तुम्हाला असे महत्त्वपूर्ण आणि अर्थविषयक व्हिडिओ जर आवडत असतील तर Paisapaniला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सध्यासाठी इथे थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.